इटगाव येथील ग्रामपंचायतला पडल्या भेगा, इमारत कोसळण्याची शक्यता. नवीन इमारत बांधकामाकरता ग्रामपंचायतच्या ठरावाकडे 2 वर्षापासून प्रशासनाचे दुर्लक्ष. भंडारा तालुक्यातील इटगाव ग्रामपंचायत कार्यालयाला ठिकठिकाणी भेगा पडले असून त्या इमारतमधून पाणी गळत असते. त्यामुळे ही इमारत केव्हाही कोसळू शकते व जीवितहानी होऊ शकते. या प्रकरणाला कोण जबाबदार? या संबंधात ग्रामपंचायतनं 12/6/2024 रोजी मासिक सभेचं आयोजन करून ग्रामपंचायत कार्यालयाला ठिकठिकाणी भेगा पडल्यामुळं ही इमारत नव्यानं तयार करण्यात यावी अशा प्रकारे ठराव करण्यात आला. इटगाव ग्रामपंचायत हे गाव हस्तांतरित ग्रामपंचायत इमारत धोकादायक झालेली असल्यानं ग्रामपंचायतीत गाव पुनर्वसन येथील हस्तांतरित ग्रामपंचायत कार्यालय, घोसे खुर्द पुनर्वसन येथील ग्रामपंचायत कार्यालय इमारत करण्याबाबत प्रस्ताव सादर करण्याबाबत गोसे खुर्द प्रकल्पांतर्गत मौजा इटगाव या गावचं पुनर्वसन झाले असून गोसे खुर्द पुनर्वसन इमारत तयार केलेली असून सदर इमारतीचा हस्तांतर 1 डिसेंबर 2015ला उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत विभाग भंडारा, जिल्हा परिषद भंडारा पंचायत कार्यालय 14/6061/2015 नुसार हस्तांतरित करण्यात आलेली आहे. सदर हस्तांतरित ग्रामपंचायत कार्यालय इमारतीला मागील 2 ते 3 वर्षापासून झालेल्या पावसामुळे भेगा पडलेल्या आहेत. परंतु मे 2024च्या महिन्यात झालेल्या पावसाचे पाणी स्लॅबमधून गळालं व त्या इमारतीची पाहणी केली असता जुन्या पडलेल्या भेगा ह्या मोठ्या होत असून इमारत मध्यभागी होल पडत असल्यानं इमारत खाली बसलत असल्याचं दिसून आलंय. तसेच भेगा दिसून येतात, त्यामुळे स्लॅबवर पाणी टाकले असता इमारतीतील आतील भागात भेगा पडत असल्यानं सदर इमारत धोकादायक झालेली आहे. त्यामुळे इडगाव पुनर्वसित गावात नवीन इमारत मंजूर करण्यात यावी याबाबत ठराव मासिक घेण्यात आला असून ठरावाची प्रत जिल्हाधिकारी साहेब भंडारा, भंडारा उपमुख्य कार्यकारी पुनर्वसन भंडारा, मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारा, गटविकास अधिकारी पंचायत समिती भंडारा, कार्यकारी अभियंता पुनर्वसन विभाग नागपूर यांना सरपंच कविता चौधरी, उपसरपंच राजू अंबिलढुके व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या ठरावासहित घेण्यात आली. परंतु मागील 3 वर्षापासून या ग्रामपंचायतकडे जिल्हा प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. कमी जास्त झाल्यास शासनाची संपूर्ण जबाबदारी राहील. याकरता इमारतीकडे जिल्हा प्रशासनाचं लक्ष तात्काळ घालून नव्याने इमारत मंजूर करण्यात यावी. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.